आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
माननीय प्रधानमंत्री महोदय त्यांचा अतिशय उत्स्फूर्तपणे संपूर्ण नाशिककरांनी स्वागत केलं. तुम्ही सर्वांनी मेहनत केली, त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. सर्वांनी जीवाचं रान करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. ज्याला ज्याला ज्या ज्या काही जबाबदाऱ्या देण्यात आल्या त्या जबाबदाऱ्या अतिशय चोखपणे पार पाडल्या, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता ताई फरांदे ताई सांगत होत्या की बाबा प्रधानमंत्री महोदयांनी काळाराम मंदिराच्या स्वच्छतेच्या पासून आणि 22 तारखेपर्यंत स्वच्छतेचा संदेश आदेश आपल्या सगळ्यांना दिलेला आहे आणि म्हणून त्या आदेशाचं आपल्याला सगळ्यांना पालन तर करायचंच आहे. परंतु आपण नाशिकमध्ये जेव्हा हा महायुतीचा मेळावा करतो आहोत तर मला वाटतं की आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने किमान नाशिक भागातनं गेलेल्या गोदावरी मातेच्या स्वच्छतेचाही एक नवीन आदर्श त्या ठिकाणी घालून देण्याच्या दृष्टिकोनातून आजपासूनच त्या ठिकाणी कामाला लागूया, हे पण मला अतिशय नम्रतेने सांगायचं आहे. मला वाटतं की समोर बसलेले आणि मंचावर पण बसलेले त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, अशातल्या काही बाबी नाहीत. गेल्या अनेक वर्षांचा आपल्या प्रत्येकाला वेगवेगळ्या निवडणुकींचा अनुभव आहे आणि म्हणून ठीक आहे, काही थोडंफार चुका माझ्यासारख्याच्या पण पासून जर झाल्या असतील तर लोंढे साहेब आपल्या काही घरातल्या गोष्टी असतात, घरात आपण त्या बोलू शकतो. आणि तुम्हालाही माहिती आहे की गेल्या वर्षभरामध्ये जेव्हा काही सार्वजनिक कार्यक्रम उपक्रम आहेत तर प्रत्येक वेळेस तुमच्यासह सर्वांना विश्वासात घेऊनच पुढे मार्गक्रमण आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येकाचा मान सन्मान जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं तेवढं त्या ठिकाणी पाळण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि शेवटी आपल्याला वरिष्ठ पातळीवरच्या काही गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतंय. आपल्याला माहिती आहे माननीय आठवले साहेब हे प्रधानमंत्री महोदयांचे आवडते एक नेते आहेत.
मंत्रिपदासाठी अनेक लोक त्या ठिकाणी प्रयत्न करतात, परंतु मोदी साहेब आठवले साहेबांना बोलवून त्या ठिकाणी मंत्रिपदावर विराजमान करतात. मग याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे आपल्याला? आणि म्हणून मला असं वाटतं की आताच्या घडीला काही किरकोळ गोष्टी जर असतील आपण चर्चा करू शकतो, त्याच्यातनं मार्ग काढू शकतो. आणि म्हणून आत्ताच्या घडीला सर्व महायुतीचं, आता इकडे सगळे पक्षांचं एखाद्या पक्षाचं नाव जर राहिलं तर बोलतील की या पक्षाचं नाव नाही घेतलं. आणि म्हणून महायुती हाच आता आपला त्या ठिकाणी ब्रँड असणार आहे आणि तोच लोगोच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकींना आपल्याला सर्वांना सामोरं जायचं आहे. मला व्यक्तिगत जर विचाराल तर माझी आपल्याला विनंती असणार आहे की आदरणीय प्रधानमंत्री महोदय narendramodi साहेबांनी जगाच्या पाठीवर आपल्या भारताचं नाव मोठं केलेलं आहे. संपूर्ण भारतीयांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं जगाच्या पाठीवर कुठेही जर गेले तर भारतीयांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचा नाव लौकिक आपल्या भारताचा त्यांनी मोठा केलेला आहे. अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी पूर्णत्वाला गेलेले आहेत. जिथपर्यंत राज्य पातळीवरचा विषय आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अनेक चांगले निर्णय, अनेक चांगले प्रकल्प त्या ठिकाणी कार्यान्वित सुद्धा झालेले आहेत. आणि म्हणून जे काही चांगलं काम आपल्या सरकारने केलेलं आहे ते तळागाळाच्या लोकांच्या पर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे. आणि या चांगल्या योजना सरकारच्या केलेल्या तळागाळाच्या लोकांच्या पर्यंत आपण पोहोचवाव्यात अशी माझी आपल्याला विनंती असणार आहे. मी काही राजकीय भाषण या ठिकाणी करत नाही आणि म्हटलं तर मोदी साहेबांच्या समोर आहेच कोण, कोण आहे का? दुसरं कोण दिसत पण नाही. आता काही लोक असे असतात की दररोज 9-10 वाजता 8 वाजता उठले की ते टीव्ही समोर येणार, बरोबर आहे ना? माहिती तुम्हाला, वाकडी मान करणार, तिरपी मान करणार, अगदी मोदी साहेबांवर बोलणार, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या गोष्टी करणार.
माझा तर त्यांना एकच सवाल आहे, अरे तुला गल्लीत तरी कोण विचारत नाही का? कधी तुम्ही एखाद्याचं रेशन कार्ड काढून दिलं का? कधी तुम्ही एखादा पेशंट गोरगरिबाचा दवाखान्यात होता, त्याला तुम्ही काही मदत केली का? फक्त टीव्हीवर येणार, चमकोगिरी करणार आणि राष्ट्रीय पातळीवरच्या गोष्टी करणार. मला वाटतं की या सगळ्या गोष्टींकडे आपण आता दुर्लक्ष करूया. आपण केलेली कामं, आपल्या सरकारने केलेली निर्णय ते सामान्य जनतेपर्यंत कसे पोहोचवता येतील. आणि काका, काय काळजी करू नका, शेतकऱ्याच्या संदर्भातले अनेक चांगले निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलेले आहेत. आता तुम्ही जे कांद्याच्या संदर्भात बोलले, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळेल अशाच प्रकारचा निर्णय सरकारच्या वतीने त्या ठिकाणी केला जाईल. मला वाटतं की आता आपल्यामध्ये हातामध्ये वेळ खूप कमी आहे आणि येणाऱ्या 2 महिन्याच्या या कालावधीमध्ये जसं आदरणीय सुहास अण्णा कांदे साहेबांनी सांगितलं, त्या त्या विधानसभा त्या त्या तालुक्यामध्ये अगदी बूथ प्रमुखाच्या पासून शिवसेनेमध्ये आता शिवदूतची संकल्पना आलेली आहे, तर यांच्या नियुक्त्या करणं, त्यांच्या बैठका घेणं, प्रत्येक कार्यकर्त्याची काय जबाबदारी आहे, त्याने काय कार्य संपन्न करायचं आहे, या संदर्भामध्ये आतापासूनच आपल्याला सगळ्यांना कामाला लागावं लागेल. आणि मला वाटतं की आपण सर्वजण सक्षम आहात, आपल्याला काही मार्गदर्शन किंवा उपदेश करण्याची आवश्यकता नाही. आपलं सर्वांचं उद्दिष्ट एकच असलं पाहिजे. जसं आता झिरवळ साहेब बोलले, 45 प्लस बोलण्याच्या ऐवजी 48च्या 48 जागा आपल्या या लोकसभेच्या महाराष्ट्रातनं कशा निवडून येतील. जिथपर्यंत आपल्या नाशिक जिल्ह्याचा विषय आहे, मला वाटतं की 2 पूर्ण लोकसभेचे मतदारसंघ आणि धुळे लोकसभेचे 3 विधानसभा मतदारसंघ आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी येतात. आणि म्हणून जी काही जबाबदारी आपल्यावर पक्षनेते देतील ती जबाबदारी रात्रंदिवस आपण सगळेजण मेहनत करू आणि पक्षाच्या नेत्यांनी टाकलेला विश्वास माननीय प्रधानमंत्री महोदय narendramodi साहेबांचा परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणं याच्यासाठी आपण सर्वजण रात्रंदिवस कष्ट करूया, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
Aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची mumbai न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.